नमस्ते नमस्कार माझं नाव आहे जगदेवी सुगावे माझं गाव आहे शिरूर मी तिथली एक मतदार आहे आणि आता सध्या प्रचाराचं चा वातावरण चालू आहे तर आम्ही सर्व महिलांनी आमच्या गटातल्या महिलांनी मी आता जवळपास पंधरा सोळा वर्ष झालं बचत गटाचं काम करते बचत गट चालवते तर आमच्या सगळ्या शिरूर आनंदपाळमध्ये जवळपास दो दोनशे अडीचशे बचत गट आहेत गावात शहरात आणि बाकी तालुक्यामध्ये दीड हजार बचत गट आहेत तर सर्व महिलांनी आम्ही ठरवलेत की संभाजीभयांना निवडून द्यायचं का द्यायचं संभाजीभयांना निवडून तर त्याचं कारण आहे की संभाजीभयांकडे एक विकासाचं नेतृत्व आहे एक विकासाची दृष्टी आहे आणि महिलांप्रती आदर आहे असला चारित्र्यवान नेता पुन्हा होणे नाही आणि आम्ही बाबळगावचं काँग्रेसचं बघितले साठ वर्षात काँग्रेसनं का केलं फक्त आम्हाला महिलांना गृहित धरलं आणि मतं घेतले पण आता आम्ही एवढ्या बाहेर हलो नाही अगोदर सर की आम्हाला कुणी यावं गृहित धरावं आणि आमचं मत घेऊन राहा आम्ही आता बचत गटातून सक्षम झाला शहाण्या झाला आम्हाला कळते कुणाला मत द्यायचं का नाही ते आणि खूप साऱ्या विकासाच्या योजना भारतीय जनता पार्टीनं आणले संभाजी यांनी आणल्यात त्याच्यामुळं आम्ही संभाजी संभाजीभयांना मतदान देणार आहे लाडकी बहीण असेल आता आमच्या शुरुरांमध्ये बेस्ट कॅन्सरचा ब्रेस्ट कॅन्सरचा कॅम्प लागला होता असं कुण्याच त्याच्या डोक्यात आण की असले कॅम्प लावावं असत कॅन्सर महिलांना होतात आणि ते एक महिलांसाठी अत्यंत गरजेचं आहे आमच्या भाईच्या डोक्यातही आलं आणि हे कॅम्प त्यांनी लावले आणि क हजारो महिलांची तपासणी झाली कितीतरी महिलांना ते डिटेक्ट झालं आणि त्यांचं पूर्ण पुढचं आजार वगैरे दुरुस्त करण्याचं काम भैयांनी केलं पण आम्ही देशमुखकड ही दृष्टी नाही माझे पाहुणे लातूरला माझा आदुळा आहे लातूरला माझी सखी ननन राहते लातूरला माझे सगळे लातूरला पाहुणे लातूरच्या लोकांची अवस्था आम्हाला बघवत नाही ती अवस्था आम्ही शिरू रानपाळकरांच्या आणि निलंगा मतदारसंघाची होऊ देणार नाही